डिसिजन्स टुडेचा नमस्कार. नागरी उड्डयन मंत्रालयाने धुक्याशी संबंधित आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि धुक्याच्या हंगामात सुरळीत हवाई प्रवास सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजना लागू केल्या आहेत. प्रमुख उपक्रमांमध्ये हे समाविष्ट आहे: विलंब किंवा रद्द करण्याबद्दल एअरलाइन्स आणि ऑनलाईन तिकीट एजंट यांच्याकडून सक्रिय संवाद. विमान कंपन्यांना 3 तासांपेक्षा जास्त उशीर होणारी उड्डाणे रद्द करण्याची मार्गदर्शक तत्त्वे. रिअल टाइम निर्णय घेण्यासाठी ऑपरेशन्स कंट्रोल सेंटर्स आणि भागधारकांमध्ये वर्धित समन्वय. कमी दृश्यमानतेदरम्यान चांगल्या ऑपरेशन्ससाठी अद्यतनित हवाई वाहतूक व्यवस्थापन प्रक्रिया आणि प्रगत हवामान निरीक्षण प्रणाली. कॅट 2 आणि 3 चे पालन करणारे क्रू आणि उपकरणे दिल्लीसारख्या प्रमुख विमानतळांवर तैनात करणे. रिअल टाइम अपडेट आणि पायलट सहाय्यासाठी दिल्ली विमानतळावर LED screen आणि फॉलो मी वाहनांची स्थापना. प्रवाशांची गैरसोय कमी करण्यासाठी गर्दीच्या वेळेत चेक इन काउंटरवर पूर्ण कर्मचारी. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.